मंडळी, आगामी निवडणुकांच्या दृष्टीने महाराष्ट्रात आता तीव्र हालचाली सुरू झाल्यात. पण या सगळ्यात मोठा टास्क असणार आहे तो म्हणजे महायुतीसाठी. कारण महाराष्ट्रातल्या बऱ्यापैकी मुख्य पक्षांचे गट हे भाजपासोबत सत्तेत सामील झालेत. पण यामुळे काही ठिकाणचा जागा वाटपाचा गुंता अजूनच अवघड झालेला आहे. तो सोडवण्यासाठी भाजपला मोठे कष्ट घ्यावे लागणार आहेत. त्यासाठी भाजपने आपल्यासोबत असणाऱ्या घटक पक्षातल्या काही नेत्यांना संस्थात्मक पदं देऊन खुश करण्याचा प्रयत्न केलाय. मात्र त्यातूनच त्यांचं तिकीट कापण्याचेही भाजपचे प्रयत्न आहेत असं बोललं जात आहे. आता अशीच एक जागा आहे ती म्हणजे शिरूर लोकसभा मतदारसंघाची. राज्य शासनाने या मतदारसंघाचे माजी खासदार आणि यंदाच्या निवडणुकीचे प्रबळ दावेदार मानले जाणारे शिवाजीराव आढळराव पाटील यांची पुणे गृहनिर्माण व क्षेत्र विकास प्राधिकरण अर्थात म्हाडाच्या अध्यक्षपदी नियुक्ती केली आहे. पण एकूणच दोन हजार नऊला मतदारसंघ पुनर्रचना झाल्यापासून दोन वेळा खासदार राहिलेले शिवाजीराव आढळराव पाटील हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे कट्टर समर्थक आहेत. मागील वर्षभरात राज्य सरकारच्या माध्यमातून त्यांनी शिरूर लोकसभा मतदारसंघासाठी कोट्यवधी रुपयांचा निधी आणल्याचा दावा केलाय. दरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या सूचनेवरूनच त्यांची आता म्हाडाच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली असं समजतंय. राज्य शासनाचे सहसचिव अजित कवडे यांनी हा जी आर काढलाय. राज्य शासनाचे महत्त्वाचे महामंडळ आढळराव पाटील यांना मिळालं असून त्यांना आता राज्यमंत्री पदाचा दर्जा असणार आहे. पण मग एका बाजूला या पदाचा लाभ देऊन भाजपने शिरूर मतदारसंघावरची आढळरावांची दावेदारी खोडून तर काढली नाही ना, अशा चर्चा होत आहेत. एकूणच शिवाजीराव आढळराव पाटील यांच्याऐवजी महेश लांडगे यांना इथून प्रोजेक्ट करून महेश लांडगे विरुद्ध Amol Kolhe अशी तगडी लढत होऊन द्यायची असा भाजपचा प्लॅन असू शकतो असं बोललं जात आहे. पण मग नेमकं खरंच असं होऊ शकतं का? शिरूर लोकसभा मतदारसंघाचा एकूणच पुढचा लेखाजोखा काय असणार आहे हेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. म्हणजे आगामी लोकसभा निवडणुकीसाठी शिवाजीराव आढळराव पाटील हे शिरूर लोकसभा मतदारसंघाचे प्रबळ दावेदार असून म्हाडाचं अध्यक्षपद मिळाल्यानं आता अधिक वेगानं कामं होतील अशी प्रतिक्रिया कार्यकर्त्यांनी दिली आहे. दरम्यान प्रादेशिक मंडळाचे कामकाजाबाबत धोरण आखणे, आढावा घेणे, नियंत्रण करणे, प्रादेशिक मंडळांच्या दोन प्रकरणांसंदर्भात धोरणात्मक निर्णय घेणं, प्रधानमंत्री आवास योजना आदी कामं म्हाडाच्या माध्यमातून त्यांना करता येणार आहेत. पण म्हणजे शिवाजीराव आढळरावांची पुणे म्हाडाच्या अध्यक्षपदी वर्णी लागल्यामुळं आता महायुतीकडून शिरूर लोकसभा कोण लढवणार याची उत्सुकता शिगेला पोहोचलेली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आढळरावांना पुणे म्हाडाचं अध्यक्षपद देऊन त्यांना शिरूर लोकसभेच्या रिंगणातून बाहेर तर काढण्यात आलं नाही ना, असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित झाला असून मतदारसंघात या चर्चेला ऊत आलाय.
मात्र या चर्चा शिवाजीराव आढळराव पाटील यांनी खोडून काढल्या आहेत. म्हाडाच्या अध्यक्षपदासाठी लोकसभा निवडणूक न लढवणाऱ्यांपैकी मी नाही, मी लोकसभा निवडणूक लढवणार आणि जिंकणार देखील असा दावा त्यांनी केला आहे. पण एकूणच एका बाजूला पदही द्यायचं आणि दुसऱ्या बाजूला तपास यंत्रणांचा धाकही ठेवायचा अशा पद्धतीची भाजपची सध्याची रणनीती आहे असं राजकीय विश्लेषकांकडून सांगितलं जात आहे. आता या बाबतीतच उदाहरण द्यायचं झाल्यास नुकतंच राष्ट्रीय सहकारी साखर कारखाना महासंघाच्या अध्यक्षपदी माजी सहकार मंत्री व भाजपचे नेते हर्षवर्धन पाटील यांची अध्यक्षपदी तर उपाध्यक्षपदी केतन पटेल यांची बिनविरोध निवड झाली. हर्षवर्धन यांच्या नियुक्तीमुळे पन्नास वर्षांमध्ये पहिल्यांदाच साखर महासंघावर भाजपचं वर्चस्व निर्माण झालं आहे. दिल्लीत शुक्रवारी महासंघाच्या विशेष सर्वसाधारण सभेमध्ये हर्षवर्धन पाटील यांच्या अध्यक्षपदाच्या निवडीवर शिक्कामोर्तब करण्यात आला. पण एकूणच राज्यसभेची उमेदवारी नाकारल्यानंतर भाजपनं हर्षवर्धन पाटील यांचं पुनर्वसन केल्याचं मानलं जात आहे. मंडळी, राज्यात हर्षवर्धन पाटील यांनी सहकार मंत्रीपद भूषवलं होतं, पण काँग्रेसकडून भाजपमध्ये गेलेल्या हर्षवर्धन पाटील यांच्याकडं सध्या पक्षानं कोणतीही महत्त्वाची जबाबदारी दिलेली नव्हती. बारामती लोकसभा मतदारसंघही ajit pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडे गेल्यानं तिथेही हर्षवर्धन पाटील यांची संधी हुकली. त्यामुळे राष्ट्रीय सहकारी साखर कारखाना महासंघाचं अध्यक्षपद देऊन भाजपाने हर्षवर्धन पाटील यांना राष्ट्रीय स्तरावर सक्रिय केलं असल्याचं मानलं जात आहे. बरं, त्यांना खुश करून बारामतीत होणारा डॅमेज कंट्रोल सुद्धा करण्यात भाजपा यशस्वी झाले. म्हणजेच काय, तर हर्षवर्धन पाटील हे नाराज राहिले तर उद्या बारामतीत sunetra pawar यांना त्यांची अपेक्षित साथ मिळाली नसती, म्हणूनच भाजपने त्यांना हे पद बहाल केलंय असं बोललं जातंय. पण एकूणच याच प्लॅनिंगच्या धर्तीवर भाजपनं आढळराव पाटील यांचा सुद्धा पत्ता कट केलाय का हे पाहावं लागेल. म्हणूनच आता शिरूरमधला विचार केला तर दोन हजार एकोणीसला आढळराव पाटील यांना अँटी इन्कम्बन्सीचा तोटा भोगायला लागला आणि तिथं राष्ट्रवादीचे Amol Kolhe मोठ्या फरकाने निवडून आले. आता महाविकास आघाडीकडून इथं जवळपास Amol Kolhe यांची उमेदवारी फिक्स आहे. आढळराव पाटील हे शिंदे गटाकडून इच्छुक आहेत, पण म्हाडाचं अध्यक्षपद दिल्यामुळे त्यांच्या उमेदवारीच्या आशा धूसर झालेल्या आहेत असं मानण्यात येत आहे. आता ajit pawar गटाकडून विलास लांडे यांना सुद्धा प्रोजेक्ट करण्यात येत आहे, तर भाजपने मोठ्या प्रमाणावर भोसरीचे आमदार महेश लांडगे यांच्या नावाची चाचपणी सुरू केली. पण मग महायुतीचा उमेदवार कोण असणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. आता नुकतंच पिंपरी चिंचवडमधल्या रावेत कॉर्नर इथल्या नौशाद शेख यानं आपल्या क्रिएटिव्ह अकॅडमी या निवासी शाळेतील अल्पवयीन विद्यार्थिनींवर वारंवार लैंगिक अत्याचार केल्याचं प्रकरण नुकतंच उघडकीस आलं. त्यानंतर त्याच्या घरावर बुलडोजर चालवण्याचा इशारा भोसरीचे भाजपचे पैलवान आमदार महेश लांडगे यांनी दिला होता.
पुढे पिंपरी चिंचवड महापालिकेनं तो दहा दिवसातच खरा करून दाखवला. त्यामुळे उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्यासारखं बुलडोझर मॅन म्हणून आता महेश लांडगेंची पुणे आणि परिसरात ओळख व्हायला लागली आहे. एकूणच काय तर भाजपने महेश लांडगेंची मोठ्या लेवलला चाचपणी सुरू केली आहे. पण आता विधानसभा मतदारसंघनिहाय याचा कसा परिणाम होतो हे पाहायचं झाल्यास शिरूरमधला पहिला विधानसभा मतदारसंघ आहे जुन्नर. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अतुल बेनके हे तिथून आमदार आहेत. त्यांनी दोन हजार एकोणीसला शिवसेनेच्या शरद सोनावणे यांचा पराभव केला होता. आता शरद सोनावणे हे आधीच्या टर्मला जुन्नरमधून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे आमदार राहिलेले होते. पण त्यांनी नेमका मागच्या लोकसभा निवडणुकीवेळी शिवसेनेत प्रवेश घेतला. असं म्हटलं जातंय की त्यांच्या शिवसेना प्रवेशासाठी शिवाजीराव आढळराव पाटील यांनीच की रोल प्ले केलेला होता. कारण शिवाजीराव यांनी ठाकरेंना सोडून शिंदेसोबत जाण्याचा निर्णय घेतला तेव्हा शरद सोनवणेही त्यांच्यासोबत शिंदे गटात गेले होते. आता अतुल बेनके हे जरी तिथं वरचढ असले तरीही शरद सोनवणेंची न्यूसेन्स व्हॅल्यू या मतदारसंघात जास्त आहे. आढळराव पाटील यांना तिकीट नाही मिळालं तर शरद सोनवणे इथून काय भूमिका घेणार हे पाहावं लागेल. तर दुसऱ्या बाजूला Amol Kolhe अतुल बेनके यांच्या पाठबळावर इथून किती लीड घेतात हे सुद्धा पाहावं लागेल. पण त्यातही अतुल बेनके ajit pawar गटात की sharad pawar गटात हा संभ्रम त्यांनी कायम ठेवलाय. दुसरीकडे महेश लांडगेंसाठी हा मतदारसंघ अर्थात टफ असला तरी आव्हानात्मक नक्कीच नाही. यानंतर दुसरा विधानसभा मतदारसंघ आहे आंबेगाव. आंबेगाव हा तसा मूळ राष्ट्रवादीचा बालेकिल्ला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दिलीप वळसे पाटील हे इथून मागच्या सलग सात टर्म झाला आमदार आहेत. आता दिलीप वळसे पाटील हे आधी sharad pawar यांच्या अतिशय जवळचे नेते मानले गेले असले तरी आता परिस्थिती बदललेली आहे. दिलीप वळसे पाटील ajit pawar गटात सामील झालेले आहेत. पण अजितदादा गटाच्या विलास लांडेंना टाळून भाजपमधून महेश लांडगे यांना संधी मिळाली तर दिलीप वळसे पाटील काय भूमिका घेणार हे महत्त्वाचं आहे. अर्थात वळसे पाटील कोल्हेंविरोधात ताकद उभी करत इथून महेश लांडगेंना जोरदार बळ पुरवतीलही. पण ते अशा वेळी sharad pawar गटाला अंतर्गत ताकद पुरवतील का ही सुद्धा मोठी शंका आहे. पुढचा विधानसभा मतदारसंघ आहे खेड आळंदी. दिलीप मोहिते पाटील इथून आमदार आहेत. ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते आहेत. त्यांनी दोन हजार एकोणीसला शिवसेनेच्या सुरेश गोरे यांचा तब्बल बत्तीस हजार दोनशे बेचाळीस मतांनी पराभव केला होता. आता दुर्दैवानं सुरेश गोरे यांचं कोरोनानं निधन झालंय. त्यामुळे आता दिलीप मोहिते पाटील यांच्या विरुद्ध एकही सक्षम नेता या मतदारसंघात दिसत नाही. त्यात दिलीप मोहिते पाटील हे ajit pawar यांचे निष्ठावंत, त्यामुळे लोकसभा निवडणुकीत ते Amol कोल्हेंना ताकद पुरवतील का यावर शंका आहे. पण जर ajit pawar गटाच्या विलास लांडेंना संधी नाही मिळाली तर मात्र दिलीप वळसे पाटलांसारखंच दिलीप मोहिते पाटीलही ऐनवेळी आपली ताकद कोणाच्या पाठी लावणार हे नक्की नाही. अर्थात तरीही अजितदादा ज्या आक्रमकपणे Amol कोल्हेंविरोधात इथं प्रचार करतायत त्या धर्तीवर महायुतीच्या महेश लांडगेंनाच ते इथून बळ पुरवतील असं महायुतीच्या काही पदाधिकारी मानत असावेत. पुढचा मतदारसंघ आहे shirur.
या मतदारसंघातही राष्ट्रवादीचे अशोक पवार हे आमदार आहेत. त्यांनी दोन हजार एकोणीसला भाजपच्या बाबूराव पाचारणे यांचा तब्बल एक्केचाळीस हजार पाचशे चार मतांनी पराभव केला होता. अशोक पवार हे दुसऱ्यांदा इथून आमदार आहेत. दुर्दैवानं याही मतदारसंघातले सक्षम नेते असणारे बाबूराव पाचारणे यांचं निधन झाल्यामुळं आणि Amol Kolhe आणि अशोक पवार यांचं चांगलं बॉन्डिंग असल्यानं ते अमोल कोल्हेंच्याच मागं उभं राहतील ही शक्यता आहे. दरम्यान त्यामुळं महेश लांडगे यांना इथून फार वाव नाही असं बोललं जात आहे. पाचवा मतदारसंघ आहे भोसरी. या मतदारसंघातलं चित्र मात्र कदाचित Amol Kolhe यांच्या विरोधात जाणारच असू शकतं, कारण स्वतः महेश लांडगे हेच इथून आमदार आहेत. आधी ते अपक्ष म्हणून भोसरीतून निवडून आले, पण नंतर मग ते भाजपच्या तिकिटावर निवडून आले. त्यांनी इथं विलास लांडे यांचा जवळपास सत्याहत्तर हजार पाचशे सदुसष्ट एवढ्या मतांनी पराभव केला होता. कदाचित या मार्जिनमुळेही sharad pawar यांनी उमेदवारी देताना अमोल कोल्हेंना लांडेंऐवजी प्राधान्य दिलं असावं असं बोललं जातं. आता मागच्या दोन टर्म महेश लांडगे यांचा मतदारसंघातला झपाटा वाढलेला आहे. तसेच ते फडणवीस यांच्या जवळचे नेतेही मानण्यात येतात. फडणवीस आपले गुरु असल्याचंही ते मान्य करतात. त्यामुळेच कदाचित त्यांना यावेळी लोकसभेची उमेदवारी मिळण्याची दाट शक्यता असं बोललं जात आहे. सहावा मतदारसंघ आहे हडपसर. चेतन तुपे पाटील हे इथून राष्ट्रवादीचे आमदार आहेत. त्यांनी दोन हजार एकोणीसला भाजपच्या योगेश टिळेकर यांचा पराभव केला होता, पण ती लढाई अटीतटीची झाली होती. म्हणजे चेतन तुपे पाटील यांचा अवघ्या दोन हजार आठशे वीस मतांनी विजय झाला होता. त्यामुळे या मतदारसंघात योगेश टिळेकर यांचीही चांगलीच हवा दिसून येते. असो, पण चेतन तुपे अमोल कोल्हेंना सपोर्ट करतील असं बोललं जातंय, कारण कोल्हेंनी मागच्या काही काळात तुपे यांनी आयोजित केलेल्या प्रत्येक कार्यक्रमाला हजेरी लावली आहे. अर्थात तुपे हे सुद्धा बेनकेंसारखेच दोन्ही दगडांवर पाय ठेवून उभे आहेत. त्यामुळे ते फायनली कुठल्या बाजूला झुकतील हे सांगणं कठीण आहे. पण मग एकूणच बघायला गेलं तर महेश लांडगे यांना शिरूरमधून प्रोजेक्ट करण्याची भाजपने एकही संधी सो- आता विलास लांडे यांच्या उमेदवारीसाठी ajit pawar प्रयत्न करतीलच, पण आढळराव पाटील यांचा अडथळा दूर करून मात्र भाजपने महेश लांडगे यांचा रस्ता मोकळा केलाय का हा मोठा प्रश्न आहे. आता महेश लांडगे यांनी आपल्या विधानसभेच्या भाषणातून असेल किंवा अलीकडच्या अनेक कार्यक्रमातून असेल आपली आक्रमक हिंदुत्ववादी भूमिका मांडलेली आहे. फडणवीसांचा चेला म्हणून महेश लांडगे यांची ओळख आहे. त्यामुळे येत्या काळात शिरूरकरांना लांडगे विरुद्ध कोल्हे अशी लढत पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय? आढळरावांना पद देऊन भाजपने शिरूरमध्ये महेश लांडगे यांचा रस्ता मोकळा केलाय का? शिरूरमध्ये Amol Kolhe विरुद्ध महेश लांडगे ही लढत पाहायला मिळू शकते का? आणि तुमच्या मते शिरूरचा पुढचा खासदार कोण होईल? Amol Kolhe, महेश लांडगे, शिवाजीराव आढळराव पाटील की मग विलास लांडे? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या विषयच भारी या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.